रासायनिक अभिक्रियांचा प्रकार ओळखणे. ह्याच्यामध्ये प्रॅक्टिकल आपण पाहतोय जस्तावरील विरल सल्फ्युरिक आम्लाची क्रिया. तर या ठिकाणी आपण रसायन घेतलेलं आहे जस्ताची पूड, त्याच्यानंतर सल्फ्युरिक आम्ल, परीक्षा नळी, काडेपेटी इत्यादी साहित्य आपण घेतलेलं आहे. आता या परीक्षा नळीमध्ये आपण जस्ताची पूड घेतलेली आहे. याच्यामध्ये आपण सल्फ्युरिक आम्ल ओतलं. हे बुडबुडे दिसत आहेत पहा आपल्याला, बुडबुडे तयार होताना दिसतात. वरती तयार होणारा जो वायू आहे त्याचा आपल्याला कोणताही रंग नाही, आवाज येतोय पहा. तर द्रावण जे आहे ते रंगहीन द्रावण तयार झालेलं दिसतंय. पटकन आवाज आला त्याचा. तर जस्तावर आपण विरल सल्फ्युरिक आम्लाची अभिक्रिया केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला रंगहीन द्रावण तयार झालेलं दिसलं. त्याच पद्धतीनं पेटती काडी घेतल्यानंतर परीक्षा नळीमध्ये पॉप आवाज आलेला आपल्याला बघितला, म्हणजेच हायड्रोजन वायू जो आहे तो स्फोटक आहे. या ठिकाणी अभिक्रिया जी घडली ती या ठिकाणी आहे Z N plus H two S O four gives Z N S O four plus H two. हायड्रोजनला विस्थापित करून Z N S O four बरोबर या ठिकाणी संयोग पावतो आणि झिंक सल्फेट हे आपल्याला उत्पादित मिळतं. त्याचबरोबर हायड्रोजन वायू जो आहे तो ह्याच्यामध्ये मुक्त होतो. तर ही जी आहे ती विस्थापनाची अभिक्रिया आहे, कारण या ठिकाणी हायड्रोजनला विस्थापित केलेलं आहे आणि ज्या वेळेला एक मूलद्रव्य दुसऱ्या मूलद्रव्याला विस्थापित करतं त्यावेळेला त्याला विस्थापन अभिक्रिया असे म्हणतात. धन्यवाद.